पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी धर्म विचारून लोकांना मारलं का याबाबतचं सत्य मला माहिती नाही. याआधी सुद्धा 3 ते 4 वेळा अतिरेक्यांनी हल्ले केले, मात्र तेव्हा धर्माची चर्चा झाली नाही, मग आता ही चर्चा का? हे विधान आहे शरद पवारांचं. वास्तविक पहलगाम इथं आपल्या आप्तस्वकीयांना डोळ्यासमोर मृत्युमुखी पडताना पाहून परतलेले लोक दहशतवाद्यांनी आम्हाला Hindu आहे की मुस्लिम असं विचारून गोळ्या झाडल्या असं वारंवार सांगताहेत. पहलगाममधून परतलेल्या प्रत्येकाच्या मुखातून हेच उद्गार निघतायत. विशेष म्हणजे खुद्द शरद पवारांसमोरच पुण्यातील एका कुटुंबाने पहलगाम येथील थरारक अनुभव कथन केला, तरी सुद्धा धर्म विचारून मारलं का याबाबत सत्य माहिती नाही असं पवार म्हणतात. देशावर एवढा मोठा आघात झाला, प्रत्येक देशभक्त नागरिकाच्या मनात सध्या प्रचंड चीड आणि राग धुमसतोय. हल्ल्यात मृत्यू झालेल्या लोकांच्या नातेवाईकांची परिस्थिती तर मन सुन्न करणारी आहे. मात्र अशाही परिस्थितीत शरद पवार आपली राजकीय पोळी भाजताहेत का? Hindu हा शब्द उच्चारणं त्यांना एवढं जड का जातंय आणि पवार Hindu शब्दाचा इतका द्वेष का करतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील बैसरण खोऱ्यात मंगळवार 22 एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झाला. या दहशतवाद्यांनी पर्यटकांना तुमचा धर्म कोणता असा प्रश्न केला आणि ते Hindu आहेत हे कळताच त्यांच्यावर गोळीबार केला. या हल्ल्यात एकूण 26हून अधिक पर्यटकांचा मृत्यू झालाय. यातील 6 पर्यटक हे Maharashtra तील आहेत. या दहशतवादी हल्ल्यात ज्यांनी आपल्या आप्तस्वकीयांना गमावलंय असे हल्ल्याचे साक्षीदार ठरलेले लोक आता राज्यात परतले आहेत. अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी त्यांची सांत्वनपर भेटही घेतली. या भेटीत त्यांनी तिथल्या थरारक परिस्थितीचा अनुभव कथन केला. यात आम्ही Hindu होतो म्हणून आम्हाला मारलं असं ते ओरडून ओरडून सांगताहेत. शरद पवारांनीही पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नीने जीवाच्या आकांताने पवारांसमोरच हल्ल्याचा दुःखद अनुभव वर्णन केला. दहशतवाद्यांसमोर आम्ही सर्व महिलांनी मोठमोठ्याने अजान म्हटली. आम्हाला त्यांनी मारू नये म्हणून आम्ही पटापट कपाळावरच्या टिकल्या काढून फेकल्या आणि अल्लाहू अकबर म्हणायला सुरुवात केली, पण तरी सुद्धा त्यांनी आमच्या सोबतच्या दोघांना मारून टाकलं असा अनुभव त्यांनी सांगितला. या संबंधीचा व्हिडिओही माध्यमांमध्ये पुढे आलाय. मात्र या सांत्वनपर भेटीच्या 2 दिवसानंतरच शरद पवार पत्रकार परिषद घेतात आणि धर्म विचारून गोळ्या घातल्या हे माहिती नाही असं सांगतात. पत्रकारांनी पवारांना यावर प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की धर्म विचारून मारलं का याबाबतचं सत्य मला माहिती नाही. तिथल्या प्रवाशांमध्ये स्त्रियांना सोडलेलं दिसतंय, त्यांनी पुरुषांना गोळ्या घातल्या. पुण्यात 2 लोकांचा मृत्यू झाला, त्यांच्या घरी मी गेलो होतो. त्यावेळी त्या भगिनींनी मला सांगितलं की दहशतवाद्यांनी आम्हाला कुणाला हात लावला नाही तर आमच्या पुरुषांना हात लावला. हे शरद पवारांचं विधान हास्यास्पद म्हणावं की आणखी काही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
बरं, एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर याआधी सुद्धा 3 ते 4 वेळा अतिरेक्यांनी हल्ले केले, मात्र तेव्हा धर्माची चर्चा झाली नाही, मग आज धर्माची चर्चा का सुरू आहे असा प्रतिप्रश्नही पवारांनी पत्रकारांना केला. या घटनेवर MIM पक्षाचे नेते असदुद्दीन ओवैसी यांनी सुद्धा निषेध व्यक्त केला. एवढंच नाही तर नमाज पठण करताना हाताला काळी पट्टी बांधण्याचं आवाहनही त्यांनी केलं. याशिवाय ज्या काँग्रेसवर कायमच लांगुल चालनाचा आरोप होतो त्या काँग्रेसनेही सरकारला आपला पाठिंबा जाहीर केला. पण शरद पवारांनी मात्र एकीकडे या सगळ्या परिस्थितीत सरकारला सहकार्य करण्याची तयारी दाखवली, तर दुसरीकडे धर्म विचारून मारलं का याबाबतचं सत्य मला माहित नाही असं विधान केलंय. देश संकटात असताना शरद पवारांचं हे वाक्य हिंदूंच्या सहनशीलतेचा अंत पाहणारं नाही का? याचा अर्थ इतके धक्के बसल्यानंतरही पवारांना त्यांचं दाढी कुरवाळू राजकारण थांबवायचं नाही का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. देशावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसात वाऱ्यासारख्या पसरत आहेत. काश्मीरच्या पहलगाममध्ये जेव्हा जिहादी मुस्लिम हिंदूंचे रक्त सांडत होते तेव्हा त्याचा निषेध करायचा सोडून वादग्रस्त विधानं काही लोक करत होते. धर्म विचारून मारलं का याबाबत अजून खरी माहिती समोर आलेली नाही असं सांगणारे माजी गृहमंत्री अनिल देशमुखही याच देशातले, किंबहुना Maharashtra तलेच. रॉबर्ट वड्रा, अयोध्या पौळ यांची ट्विटर अकाउंट चाळली तर त्यांच्या संवेदनशीलपणाबद्दलच प्रश्न उभा राहतो. Hindu मारावा तो मारला जावा अशी स्वप्न पाहणारी पिलावळ भारतातच आहे. याच लोकांची मतं मिळवण्यासाठी शरद पवार आणि त्यांच्या महाविकास आघाडीचा आटापिटा सुरू असतो. Hindu अस्मितेवर आघात होईल, Hindu जातीपातीच्या राजकारणात विभागला जाईल याची पुरेपूर काळजी अशा अदृश्य शक्ती घेत असतात. पुलवामा हल्ला झाला तेव्हाही यांची अशीच विधानं होती. आता पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतरही हेच सुरू आहे. एरवी पत्रकार परिषदेत वेगळं हिंदुत्व सांगणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव हल्ल्याच्या आठवडाभरानंतरही गप्प का आहेत? त्यांना Hindu एकवटेल आणि पुन्हा त्यांचं दुकान बंद करेल याची भीती आहे का? एका शब्दात किंवा निषेधाच्या वाक्यात Hindu मारला गेला आहे असा सूर महाविकास आघाडीपैकी कुणाच्याच तोंडी का नाही? जितेंद्र आव्हाड एरवी पत्रकार परिषदेत मोठ्या गर्वाने मीही Hindu आहे असं म्हणतात. मग आज Hindu रक्ताच्या थारोळ्यात पडला आहे, Maharashtra 6 सुपुत्रांना मुकला आहे, त्यांची चूक काय? तर Hindu होते म्हणून त्यांना स्वतःच्या बायका मुलांसमोर गोळ्या झाडण्यात आल्या. इतकी सुन्न करणारी परिस्थिती असताना पवार आणि त्यांचा कंपू राजकारण का बाजूला ठेवत नाही हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं? इतक्या संवेदनशील घटनेतही विरोधक आपली राजकीय पोळी बाजू पाहतायत का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.